निर्माण झाली होती, परंतु आता ही कुठेतरी शमली असं वाटलं वाटतंय सगळ्या महाराष्ट्र राज्याला. तर ओबीसी समाज कुठेतरी टार्गेटवर आलं काय, याबाबत आपण ओबीसीचे ज्येष्ठ अभ्यासक शंकर लिंगे यांच्याशी संवाद साधूया. काय सर, ही जी बीडचं प्रकरण जे झालं त्यावर तुमचं काय प्रतिक्रिया? म्हणजे संतोष देशमुख यांचं खून होतं, त्यानंतर मग ओबीसी समाज कुठेतरी टार्गेटवर केलं जातं, काय हे सगळं प्रकरण?
पहिल्यांदा संतोष देशमुख यांचा जो खून झाला आहे त्याचा तर आम्ही ओबीसी समाजातर्फे जाहीर निषेध करतोय. तो निर्घृण हत्या झाली त्याचा जाहीर निषेध करतोय. परंतु या प्रकरणामध्ये एक वेगळे वेगळे अँगल आहेत, वेगळे वेगळ्या प्रकारचं टार्गेट केलं जात आहे. एक जे मुंडे घराणं आहे ते ओबीसीचं नेतृत्व करतं किंवा ओबीसी समाज म्हणून त्यांना मान्यता आहे, किंवा गोपीनाथरावजी मुंडे साहेब आहेत त्यांनी देशाच्या संसदेमध्ये आपल्या जातनिहाय जनगणनेचा प्रश्न तास दीड तास लावून ठेवला होता, संसद ठप्प केलेली होती. त्यामुळं मुंडे घराणं हे ओबीसीचं दैवत आहे आणि ओबीसीच्या दैवताला टार्गेट करण्याचं जे काम आहे ते या प्रकरणातून याला वेगळं वळण देऊन, म्हणजे संतोष देशमुखाचा खून याचा फायदा घेण्यासाठी हे बाकीचे जे पक्षातील लोक असतील किंवा मराठा समाज डायरेक्ट हा ओबीसीवर अटॅक करतोय आणि त्या मराठा समाजामधले सगळ्या पक्षाचे एकत्र येत आहेत, त्याच्यामुळं मुंडे साहेबाला टार्गेट केलं जात आहे. किंवा आपले धनंजय मुंडे असतील किंवा पंकजाताई मुंडे असतील यांना जे मंत्रिमंडळामध्ये दोघालाही एकाच घराण्यातल्या दोघाला मंत्रिमंडळामध्ये घेतलेलं आहे, तर ते त्यांना कुठं खुपत आहे. आणि ज्येष्ठ असे की सुरेश धस आहेत, ज्येष्ठ आहेत, पण त्यांना मंत्रिमंडळात घेतलं नाही, तर त्यामुळे हे सुरेश धस आहे त्याच्या पाठीमागून हे प्रकरण वेगळ्या मार्गाला नेण्याचा कार्यक्रम करतायत. तर ह्याला ओबीसी आणि मराठा असा रंग देण्याचं काही कारण नाही आहे. जे प्रकरण आहे ते प्रकरण व्हायला नाही पाहिजे होतं, अतिशय ते निंदनीय प्रकरण आहे, पण त्याचा तपास हा वेगळ्या प्रकारे व्हायला पाहिजे आणि तपासाचा आणि राजकारणाचा संबंध आला नाही पाहिजे. तर हे राजकारण करतायत असं दिसतंय मला.
मग तुम्हाला आता सुरुवातीला तुम्ही सांगितलं की याच्यामधनं वेगवेगळे अँगल दिसतात, कोणकोणते अँगल दिसतात तुम्हाला याच्यामध्ये?
एक अँगल आहे की आमदार सुरेश धस आहेत, की आमदार सुरेश धस यांना मंत्रिमंडळात घ्यावं आणि ह्या दोन्ही मुंडे बंधू भगिनींना मंत्रिमंडळात काढून टाकावं आणि त्यांची जागा त्यांना मिळावी यासाठी सुरेश धस हे प्रयत्न करतात. आणि सुरेश धस यांना जरांगेला टार्गेट करण्यासाठी सुरेश धसला इथं मराठा समाजाचा एक नवीन नेता उभा करायचंही काम भाजपमध्ये केलं जातं असंही मला वाटतंय. आणि त्याच्यातून मग ते जरांग्याचं जरांग्याला टार्गेट करण्यासाठी सुरेश धस, आणि सुरेश धस हा आपल्या तुमच्या मुंडे बंधू भगिनींना टार्गेट करतो, ओबीसीना टार्गेट करतो, हा एक अँगल आहे. आणि तिसरा अँगल जो आहे तो ह्या दोन्हीला टार्गेट करून आपलं कसं वर्चस्व होईल यासाठी राष्ट्रवादी पवार गट सक्रिय झालेला आहे.
कोणतं शरद पवार गट?
हा, शरद पवार गट, राष्ट्रीय शरद पवार गट. हा, तर त्यांनी मुद्दा म्हणून वंजारे विरुद्ध वंजारी म्हणून आपलं ते आपले काय नाव त्यांचं, आपले मुंबईवरून कल्याणवरून आले होते परवा जितेंद्र आव्हाड साहेब.
जि जितेंद्र आव्हाड.
हा, जितेंद्र आव्हाड साहेब एक वंजारी आहेत. मग ते वंजारीच वंजाऱ्याच्या विरुद्ध इतकं कडक बोलायचो म्हणजे बाबा ते खरंच हे प्रकरण काय आहे का असं, तर त्याच्यातून काट्यानं काटा काढणे हा प्रकार शरद पवारांचा आहे. त्यांनी काय आत्तापर्यंत काय नवीन नाही. पवार साहेबांनी घराणी फोड किती केलेले आहेत महाराष्ट्रामध्ये. प्रत्येक प्रस्थापित घराण्यामधलं एक एक माणूस फोडायचं काम पहिल्यापासून त्यांनी केलेलं आहे. आणि त्यांनी गावागावात आणि भावाभावात भांडणं लावण्याचा कार्यक्रम केलेला आहे. तसाच हा कार्यक्रम करण्यासाठी या वंजारी विरुद्ध वंजारी म्हणून त्या आपल्या मुंबईवरून आलेले आपले जे जितेंद्र आव्हाड आहेत त्यांना खास करून त्यांना इथं बीडला पाठवलं होतं. हा एक अँगल आहे. असे हे तीन अँगल आहेत.
म्हणजे आता कुठेतरी जरांगेंना टार्गेट करण्यासाठी सु सुरेश धस यांना आणलं असं म्हटलं जातं. म्हणजे कसं तुम्हाला हा हा अँगल दिसतोय?
आता बघा, खून झालेला आहे हा देशमुखांचा. हा देशमुख हे मराठा समाजाचे आहेत. मग मराठा समाजाचं नेतृत्व कोण करतंय? जरांगे करतात. मग जरांगेचं नेतृत्व केलं तर हे बीजेपी सरकारला अवघड जात आहे, म्हणून पहिल्यांदा धस यांना त्यांच्याच पक्षातल्या आमदाराला पुढं करून त्यांनी त्यांच्याच पक्षातला जो आहे तो धनंजय मुंड्याला टार्गेट करत करत त्याचा टी आर पी वाढला. आणि टी आर पी वाढल्यानंतर सर्व मराठ्याचं समाजाचं मराठा समाजाचं जे लक्ष आहे ते सुरेश धस यांच्याकडे गेलं. आणि जरांग्याचा टी आर पी आता कमी झालेला आहे. जरांग्याचा जो टी आर पी आहे तो आता हजारावर दोन हजारावर आला. म्हणजे जो लाखावर, दीड लाखावर, दोन लाखावर, पाच लाखावर, दहा लाखावर होता, कधी कधी पन्नास पन्नास लाखावर त्याचा टी आर पी गेला होता, तो आता हजाराच्या आत आला. तर हे जे टार्गेट आहे तर वेगळे वेगळ्या अँगलचं टार्गेट आहे.
मग आता धनंजय मुंडेंचा टी आर पी किती आहे? काय तुम्ही सुरुवातीला ओबीसी.
नुकत्याच विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि या विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत बहुमत मिळालं आणि सरकार देखील आलं. परंतु गेल्या अनेक वर्षापासून मंत्रिमंडळात स्थान असलेले छगन भुजबळ यांना या मंत्रिमंडळात घेतलं गेलं नाही आणि मग ओबीसीतून तीव्र असा तीव्र अशी नाराजी देखील व्यक्त होताना दिसत आहेत. आज आपल्यासोबत अखिल भारतीय माळी महासंघाचे अध्यक्ष शंकरराव लिंगे साहेब आहेत, जे गेल्या अनेक वर्षापासून ओबीसीसाठी लढा देत आहेत. साहेब, काय सांगाल, छगन भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळात घेतलं गेलं नाही आणि आता ओबीसीतून तीव्र नाराजी देखील होताना दिसते.
नमस्कार. ओबीसी जे नेते आहेत ते आमचे छगनराव भुजबळ साहेब आहेत किंवा पडळकर साहेब आहेत. या दोघांनीच ओबीसीसाठी ज्यावेळेला जरांगे यांनी मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्या ही ज्यावेळेला मागणी केली त्यावेळेला सर्वात मोठा उठाव अंबडच्या सभेतून जो केला तो छगनराव भुजबळ साहेबांनी केला किंवा गोपीचंद पडळकर साहेबांनी केला आणि या दोघांनाही मंत्रिमंडळात घेतलं नाही, जाणून बुजून घेतलं नाही, अशी भावना आणि तीव्र संताप हा ओबीसीमध्ये आलेला आहे. त्याचं कारण तसंच आहे, कारण पहिल्यांदा जो आहे ते येवला मतदारसंघातून छगनरावजी भुजबळ साहेब निवडूनच येऊ नये अशी व्यवस्था त्या ठिकाणी केलेली होती. कुठंच नाही, कधीच नाही असं विधानसभेमध्ये जरांगे यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये जाऊन ओबीसीच्या विरुद्ध आणि भुजबळ साहेबांच्या विरुद्ध प्रचार करून छगनरावजी भुजबळ साहेबांना पाडण्याचा प्रयत्न केला. तरी सुद्धा चांगल्या मताधिक्याने छगनरावजी भुजबळ साहेब हे निवडून आले आणि निवडून आल्यानंतर सुद्धा मराठा समाजाची जी लॉबी आहे ती सक्रिय झाली आणि त्या सक्रिय लॉबीतून म्हणजे आपले अजितदादा जे आहेत, अजितदादांना काही मराठा समाजाच्या आमदारांनी दबाव टाकला आणि छगनरावजी भुजबळ साहेब यांना मंत्रिमंडळात, गोपीचंद पडळकर साहेब यांना मंत्रिमंडळात घेऊ नका यासाठी मराठा समाजाने दबाव टाकल्यामुळे त्यांना घेतलं नाही.
आपण छगन भुजबळ साहेबांबरोबर काम देखील केलात आणि आंदोलनात देखील सक्रिय होता. आता छगन भुजबळ साहेब एक वेगळी भूमिका घेण्याच्या तयारीत आहेत, तर मग आपली अखिल भारतीय माळी महासंघाची काय भूमिका राहील?
आमची भूमिका एवढीच आहे की छगनरावजी भुजबळ साहेब यांनी ओबीसीचा नवीन पक्ष काढावा किंवा जे तामिळनाडूमध्ये स्वामी ई व्ही रामास्वामी पेरियार यांनी जो पॅटर्न राबवलेला आहे तो पॅटर्न एकोणीसशे पंचवीस पासून राबवलेला आहे आणि एकोणीसशे पन्नास साली त्यांचा द्राविड मुन्नेत्र कळघम हा पक्ष स्थापन झाला आणि त्यानंतर एकोणीसशे एकोणसत्तरला त्या ठिकाणी पहिल्यांदा सत्तेत आला आणि तो आजपर्यंत सत्तेत आहे. तर तो काय पॅटर्न आहे त्या पॅटर्नचा अभ्यास करावा आणि त्या पॅटर्नप्रमाणे या ठिकाणी बी सी असतील, ओबीसी असतील, अल्पसंख्याक असतील, इतर मागास असतील किंवा सॉफ्ट टार्गेट करण्याचं काय कारण नाही. मराठा समाज सुद्धा आपला जो सॉफ्ट असेल त्या फुले शाहू आंबेडकरांचा असेल त्यांच्या सहित आपल्याला कसं राजकारण करता येईल अशा पक्षाची स्थापना करावी किंवा अशा पक्षाच्या बरोबर की देशातील जो तामिळनाडूचा पक्ष आहे किंवा यादव यांचे जे उत्तर भारतातील अखिलेश यादवचा पक्ष आहे किंवा जे काय पुरोगामी पक्ष आहेत, समता विचाराचे पक्ष आहेत, या पक्षाचा विचार करून या महाराष्ट्रामध्ये नवीन पक्षाची स्थापना करावी असं आमचं मत आहे.
आता पुढे महापालिका होती, पंचायत समित्या, जिल्हा परिषद देखील होती, परंतु आता ओबीसीचं आरक्षण नाही, मग इम्प्रेकेड इम्प्रेकेड डेटा जो आहे तो सध्या सरकारकडे नाही, मग आपली भूमिका काय राहील ओबीसी म्हणून, मग काय भूमिका घेणार आहे आपण?
डाटा आता आपण हे प्रकरण न्यायालयीन प्रकरण आहे. न्यायालयाचा जो निकाल लागत नाही तोपर्यंत आपण याच्यावर काय बोलू शकत नाही. परंतु जर महाराष्ट्रामध्ये ओबीसीना सोडून किंवा ओबीसीचं आरक्षण सोडून जर निवडणुका घेतल्या तर ओबीसी समाज या निवडणुकावर बहिष्कार टाकेल किंवा ओबीसी सोडून दुसऱ्यांना मतदान करणार नाही. ज्या ठिकाणी ओबीसी नसतील त्या ठिकाणी एस सी एस टी किंवा अल्पसंख्याक जे उमेदवार आहेत त्यांना मतदान करेल आणि सत्ताधारी जो पक्ष आहे त्या पक्षाला मतदान करणार नाही.
जर पाहिलं तर हे होते आपल्यासोबत अखिल भारतीय माळी महासंघाचे अध्यक्ष शंकरराव लिंगे आणि यांनी येणाऱ्या निवडणुकीत ठाम भूमिका घेतलेली आहे आणि जर ओबीसीचं आरक्षण नाहीच राहिले या स्थानिक स्वराज्य संस्था तर आम्ही ओबीसीच्याच उमेदवाराला मतदान करू अथवा निवडणुकावर बहिष्कार देखील टाकू अशी घोषणा केलेली आहे. Ashok Kamble, B C C news, Solapur.
जे गेल्या दहा बारा दिवसापासून कुठेतरी ओबीसी समाजाला टार्गेट केलं गेलं आणि धनंजय मुंडे जे ओबीसी समाजाचं दैवत आहे असं म्हटलं जातं, तर त्यांना कुठेतरी एक ओबीसी नेता आहे म्हणून किंवा ओबीसी आमदार आहेत, मंत्रिमंडळात सामील आहे म्हणून त्यांना टार्गेट केलं जातं आहे किंवा बीड प्रकरणावर, संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये.
संतोष देशमुख यांचा जो निर्घृण खून झालेला आहे तर त्याबद्दल आमच्या ओबीसी समाजाच्या त्यांच्याबद्दल संवेदना आहे, संवेदना आमच्या त्यांच्या पाठीमागे आहेत. संपूर्ण ओबीसी समाज त्यांच्या पाठीमागे आहे आणि या निर्घृण हत्येचा आम्ही निषेध करतो. परंतु आत्ता जे बीडचं प्रकरण आहे त्या बीडच्या प्रकरणामध्ये वेगळं वळण दिलं जात आहे आणि ह्याला वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे राजकारण करण्याचं काम वेगवेगळ्या पक्षांनी चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये बी जे पीची भूमिका आहे की जरांगे हा त्याच्यामध्ये सक्रिय होऊ नये, मराठा समाज इथं एकत्र होऊन सर्व आमदार त्या ठिकाणी एकत्र होतात, साहजिक आहे. मराठा समाजाचा माणूस त्या ठिकाणी त्याची हत्या झालेली आहे, त्यामुळं मराठा समाजाचे सर्व आमदार एकत्र होत आहेत किंवा मराठा समाजा सर्व मोर्चामध्ये किंवा सर्वच सक्रिय होऊन त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. परंतु याचं नेतृत्व कुठं तर जरांगेकडे जाऊ नये म्हणून बीजेपी प्रयत्न करत आहे. त्या ठिकाणी आमदार सुरेश धस यांना त्यांचं नेतृत्व करण्यासाठी त्या ठिकाणी पुढे केलेलं आहे आणि त्या ठिकाणी ज्यावेळेला मराठा समाज एकत्र होतोय त्यावेळेला ते कुठं बीजेपीकडे जाऊ नये म्हणून राष्ट्रवादी शरद पवार गट सक्रिय झालेला आहे आणि त्याच्यामधून आपले जे वंजारी समाजाचे मुंबई कल्याणचे जे आमदार आहेत जितेंद्र आव्हाड, त्यांना पाठवून काट्यानं काटा काढायचा हे शरद पवार यांचं जे धोरण आहे, ते घराने फोडायची, घरं फोडायची, गावागावात भावाभावात आणि जावाजावात कशी भांडणं लावायची आणि आपला फायदा करून घ्यायचा, त्या पद्धतीनं शरद पवार साहेबांचं धोरण आहे. म्हणून त्यांनी त्यांचा फायदा उठवण्यासाठी त्यांचा माणूस त्या ठिकाणी टाकलेला आहे. बी जे पीने त्या ठिकाणी खेळी केलेली आहे आणि त्याच्यावर हे मुंडे कुटुंब जे आहे, या मुंडे कुटुंब त्या याच्यामध्ये सक्रिय आहे नाही हा तपासाचा भाग आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या तपासामध्ये जर कुणी दोषी अडकलं तर ते करतील ना त्याचं काय करायचं ते. तर ते हे कुणी सुरेश धस यांनी पुढे यायचं किंवा कुठल्या सगळ्या मराठा समाजाने एकत्र येऊन त्यांना अटक करा, ह्यांना अटक करा, त्याला कायदा आहे ना, त्या कायद्याप्रमाणे काय झालं तर त्याप्रमाणे व्हायला पाहिजे. तरी प्रत्येकजण आपापली पोळी भाजून घेण्यासाठी आपापल्या फायद्यासाठी जे झालेलं आहे तर ते चुकीचं झालेलं आहे आणि चुकीचं होत आहे. त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे वळण देऊन हे आमदार सुरेश धस जे आहेत त्या कुठे महिलाच्या बदनामी करतायत. ज्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे संतोष देशमुख यांचा मृत्यू झाल्यानंतर हसी मजाक करणं वगैरे वगैरे ह्या ज्या बाबी आहेत, मग त्यांना संवेदना आहेत का? आणि संवेदना अशा बाबतीत ज्या वेळेला पत्रकार पुढे येतात, प्रश्न विचारतात, त्यावेळेला हसी मजाक टिंगल टवाळी ही जी चाललेली आहे तर ती प्रत्येकाने प्रत्येकाच्या स्वार्थासाठी केलेली आहे असं माझं मत आहे.
तीन मिनिटं झालं.